नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, बिग अपडेट्स आलेली आहे आणि कोणती बिग अपडेट्स आहे ती अगदी तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवतच आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर ही पब्लिक नोटीस ही आजच रिलीज झालेली आहे. तुम्ही डेट पण पहा इथं 23/4/2025. आणि कोणती नोटीस आहे तर सब्जेक्ट दिलेला आहे Advance Intimation of Examination City for the application of NEET UG 2025 असं हे पूर्णपणे त्यांनी तिथं दिलेलं आहे. तर पूर्णबद्दल अगदी ह्या नोटीसबद्दल तुम्हाला मी सांगू इच्छिते की प्रत्येक विद्यार्थ्यांना, पॅरेंट्सला पण एक्झाम सिटी इंटिमेशन स्लिप म्हणजे काय याच्याविषयी तुम्हाला शॉर्टमध्ये मी सांगते. ते ॲडमिट कार्ड रिलीज होण्या अगोदर एक जी स्लिप ऑनलाईन रिलीज केली जाते आणि त्यामध्ये आपली एक्झाम कोणत्या सिटीमध्ये होणार आहे हे पूर्णपणे समजतं. त्यानंतर काही दिवसात फायनल आपलं ॲडमिट कार्ड रिलीज केले जाते, तर ज्यामध्ये एक्झाम सेंटरबद्दल पूर्ण माहिती मिळते आपल्याला. तर ही बिग अपडेट्स आहे. तर NTAने Release Advance in City Intimation असं हे पूर्णपणे त्यांनी नोटीस आजच जाहीर केलेली आहे. तर संपूर्ण आपल्या भारतभर देशामध्ये 4 मे रोजी एक्झाम आहे, तर त्यापूर्वी NTAने सिटी इंटिमेशन स्लिप जाहीर केलेली आहे. म्हणजेच फॉर्म भरत असताना विद्यार्थ्यांनी सेंट्रलसाठी आपले जे चार सिटीचे जे ऑप्शन दिलेले आहेत त्यापैकी कोणत्या शहरात विद्यार्थ्यांची परीक्षा होणार आहे याची पूर्णपणे माहिती दिलेली जाते. आणि 1 मे रोजी ॲडमिट कार्ड आल्यानंतर सेंटर नेम आणि ॲड्रेस विद्यार्थ्यांना कळवणार आहेतच. तत्पूर्वी तर विद्यार्थ्यांनी आपली एक्झाम कोणत्या शहरात होणार आहे ते आपण पाहू शकता. तर हे पूर्णपणे अगदी नोटीस ही आत्ताच आलेली आहे, तर त्याच अनुषंगाने अगदी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्ही अगदी क्लिक करून तुम्ही पूर्णपणे पाहू शकता. तर हे असंही तुम्हाला पूर्णपणे तुम्ही जेव्हा city in information slip download करण्यानंतर तुम्ही क्लिक केल्यानंतर हे असं तुम्हाला तुमच्यापुढे ऑप्शन येतं. त्यानंतर तुम्ही असं डाउनलोड करून तुम्ही अगदी तुमची कुठल्या सिटीमध्ये तुम्हाला तुम्ही जे चार सेंटर दिले त्यापैकी कोणत्या सिटीमध्ये तुमची एक्झाम होणार आहे हे पूर्णपणे तुम्हाला कळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, NTAने ही रिलीज केलेली आहे सिटी इंटिमेशन स्लिप. तर अगदी विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छिते की प्रत्येक विद्यार्थ्यांनी तुम्ही अगदी डाउनलोड करून तुम्ही पूर्णपणे डिटेल्स पहा, म्हणजे लक्षात येईल की आपल्याला कोणत्या आपल्या सिटीमध्ये आपलं एक्झाम आपल्याला द्यायची आहे. आणि त्याचबरोबर 1 मे रोजी ॲडमिट कार्ड आपल्याला येणार आहे, हे पण तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. तर ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.